सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास अंबड पोलीस ठाणे हद्दीतील खुटवडनगर आयटीआय रोडवरील सुखकर्ता हॉस्पिटल समोर देवाशा या इलेक्ट्रॉनिक्स शोरूमला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या शोरूममध्ये संध्याकाळची वेळ असल्याने ग्राहकांची देखील मोठी गर्दी असल्याचे बोलले जात आहे. परंतु अचानक लागलेल्या आगीमुळे ग्राहकांची व शोरूममध्ये असलेल्या कामगारांची धावाधाव सुरू असल्याचे चित्र देखील पाहायला मिळाले. परंतु अचानक लागलेल्या आगीमुळे ग्राहकांची व शोरूममध्ये असलेल्या कामगारांची धावाधाव सुरू असल्याचे चित्र देखील निर्माण झाले होते. या आगीची माहिती मिळाल्यानंतर अंबड व सातपूर या ठिकाणचे अग्निशमन दल तात्काळ घटनास्थळी रवाना करण्यात आले. अंबड व सातपूर विभाग मिळून पाच ते सहा बंब त्या ठिकाणी आग विझवण्याच्या शर्थीचे प्रयत्न करत होते. परंतु हवेचा वेग असल्याने आगीने रौद्ररूप धारण केल्याचे चित्र पाहायला मिळाले. तसेच संध्याकाळची वेळ असल्याने या रस्त्यावर रहदारी देखील मोठ्या प्रमाणात असते, म्हणून मदत कार्यात कुठेही अडथळा निर्माण होऊ नये यासाठी अंबड पोलिसांची पथके तयार करून त्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. ही आग कशामुळे लागली याचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून या आगीत इलेक्ट्रॉनिक्स सामानाचे मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे समजते. तसेच आगीची घटना घडलेल्या ठिकाणी रहिवासी वस्ती असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरल्याचे पाहायला मिळाले. तसेच बघण्यांची देखील मोठी गर्दी त्या ठिकाणी निर्माण झाली होती. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.